सांगली विधानसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा पराभव काँग्रेसमधील बंडखोरीमुळे झाला. त्याचा बंदोबस्त करण्याची सूचना पक्षाच्या वरिष्ठांकडे करणार का? पक्षात वैचारिक भूमिका महत्त्वाची आहे, त्याशिवाय संघटन मजबूत होणार नाही. महापालिका निवडणुकीत एक गटाचे उमेदवार येतील, पण काँग्रेस पक्षाची सत्ता येणार नाही. यावर काय उपाय करणार? काँग्रेस नेत्यांनी काँग्रेसचा पराभव केला, त्यामुळे निष्ठेने काम केलेल्या कार्यकर्त्यांची सोळा वर्ष वाया गेली, याला जबाबदार कोण? बंडखोर उमेदवाराचा प्रचार केलेल्यांना महापालिका उमेदवारी देऊ नका, त्यांच्यावर कारवाई करणार का? मतदारसंघात राज्य आणि केंद्र स्तरावरील काँग्रेस पक्षाचे किती पदाधिकारी व नेते आले? अशा प्रश्नांचा भडीमार आज काँग्रेस भवनमध्ये आयोजित बैठकीत प्रदेश काँग्रेस कमिटीचे पक्षनिरीक्षक आणि प्रदेश सरचिटणीस माजी आमदार रामहरी रुपनवर यांच्यासमोर शहर जिल्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं. जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष संघटन कामाचा आढावा घेण्यासाठी पक्षनिरीक्षकांनी बोलावलेल्या या बैठकीस अजिजभाई मेस्त्री, प्राध्यापक N D Birnale, advocate A A Kazi, Altaf Pendari, Anandrao Patil Sangliwadi, Ashok Singh Rajput, Yakub Maner, Sameer Mujawar, Irfan Kedia, Shamshad व जन्नत नायकवडी, रामभाऊ पाटील, अख्तर अतार, आयुब निशानदार, प्रशांत अहिवळे, अरुण पळसुले, आशिष चौधरी, श्रीकांत साठे, शहाबाज नायकवडी, वसीम रोहिले, अरुण गवंडी, अरुण पळसुले, शकील गोदड, अजित भांबुरे, रमीज शेख, सूर्यकांत लोंढे, अल्ताफ कंकणवाडी, मौलाली वंटमौरे, याकूब मणेर, प्रशांत अहिवळे, बसगोंडा पाटील व शहर जिल्हा काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार पैगंबर शेख यांनी मानले.